कशा सगळे मजेत ना? आम्ही पण मजेत. तर मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं आमचं सात आणि आठ तारखेला आमची यात्रा आहे गावाची. तर आज आहे सात तारीख. आता व्हिडिओ अपलोड होईल तेव्हा किती तारीख असेल हे मला सांगता येत नाही, सांगता येणार नाही, पण मी आजची तारीख सांगते. तर आज आहे आमची यात्रा. आयुषचा मॅथ पार्ट टूचा पेपर आहे आज. तर आज आयुष गेला पेपरला, त्यामुळं गावाला जायचं आहे आम्हाला. पण आता आयुष पेपरवरून आल्यानंतर, तो आल्यानंतर मग आवरून आम्ही गावाला जाणार. तर आता माझा सकाळचा नाश्ता पाठीमागे तुम्हाला दिसत असेल, भांडी वगैरे सगळं घासून झाले. आता देवपूजा पण केली मी. तर छान अशी देवपूजा केली, कारण आता देव जरी गावाला असली, यात्रा गावाला असली तरी आता आम्ही आज जाताना लॉक लावून जाणार. त्यामुळे आता आपण ज्या घरात राहतो, ज्या घरात देवाची मनोभावी पूजा करतो ते देवालासुद्धा काहीतरी गोडधोड केलं पाहिजे. त्याच्यामुळे मी मस्त नाही का असा गावरान साजूक तुपातला शिरा बनवला आहे नैवेद्यासाठी, देवापुढे ठेवला आहे नैवेद्य. तर आता आयुष आणि सार्थक आल्याच्या नंतर आता आम्ही जाणार गावाला. तर बाकीचा व्हिडिओ मी तिकडे गेल्यावर कंटिन्यू करेल की आमच्या गावची यात्रा जत्रा कशी असती ते, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. छान अशी देवपूजा केली मी सकाळी सकाळी, मस्त अगरबत्ती लावली आणि मस्त साजूक तुपातला शिरा प्रसाद म्हणून बनवला आहे. थोडा जास्तच बनवला आहे, आल्यावर म्हटलं पोरं पण खातील. तर बघा देवपूजा केली ना, खूप छान आणि खूप फ्रेश वाटतं. तर चला अशी साधी सिंपल साडी घालून मी तयार झाली. आता आम्ही निघाले गावाला यात्रेला. आता वाजले संध्याकाळचे पाच. तुम्हाला तर तुम्हाला तर माहिती आहे घरात फर्निचरचं काम चालू होतं, त्यामुळे सगळं असा राडा होता, सगळा पसारा खाली पार्किंगमध्ये पण ते पण सगळं आवरलं. आणि मग आता दोन तीन दिवस तिकडंच गावालाच राहणार आहे आम्ही. तर बाकीचा व्हिडिओ मी गावाला गेल्यावर कंटिन्यू करते, असेच व्हिडिओमध्ये कनेक्ट राहा. चला मग आमचं गाव दाखवते तुम्हाला आज यात्रा कशी असते आमच्या गावची ती. चला तर मग. तर हे बघा फायनली आम्ही आमच्या घरी पोचले. आता गाडी लावली. अण्णा कुठे गेलते? कुठे यात्रेत गेलते काय? होय. कुठं का बरं? हां हां. तर बघा आमची कियारा कशी उड्या मारते.
आलो आलो आलो, थांब थांब थांब.
आतमध्ये व्यवस्थित जा काय कियारा. ऐ ऐ ऐ ऐ किती आनंद झालाय बघा तिला.
म्हणलं नंदी बघ.
<laughs> ऐ येडे,
साखळी दे, साखळी दे.
कुठे आहे साखळी? मला नाही माहिती.
आहे तुला.
ओ आता बाहेरून हे धर, धरून ठेवा, ती काढी ती धर ढकलून ठेव.
नाही नाही काढीत.
आ काढी ती बाई.
बघा किती आनंद झालाय तिला, आल्यावर किती आनंद होतोय.
मला आनंदी आनंदी झाला.
<laughs>
मजा बघायची का? हे बघा, थांब.
हम्म.
शर्ट खराब करशील माझा.
कियारा
हे बघा बघा.
नको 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 तसं नको करू. तर बघा आमच्या ताई आता भाजीला फोडणी देणार आहे.
काय नाही,
काय भाजी करायची ठरली? होय मटकी.
मटकीची भाजी.
मस्त तेल तापलंय, मस्त जिरी मोहरी टाकली बघा. हे बघा आमचं किचन, गावाकडचं किचन आहे, गावाकडचं घर आहे. बघा कसं वाटतंय. बघा ताईंचं मस्त मटकीची भाजी करायचं ठरलंय. फोडणी द्यायचं काम चालू आहे. पातेल्यामध्ये भात घातलाय
आयुष अण्णांना विचारले ते सकाळच्या मसाल्याची बाकी आहे आहे विचार.
आणि कोणतं कुठे ठेवलं?
काय विचारू?
नको आहे सापडलं.
गॅस बंद का केलाय?
बारीक केलं राहून दे ना, अजून वाटून परतायची चांगलं.
मध्ये घ्यायचं का तेल?
अजून अद्रक खोबरं ते टाकायचं.
असं मला आहे ना
काय
लॉग इन व्हाय ना, काय झालं काय नाही.
तर हे आम्ही घेऊन चाललो.
पुढं नाही, मोबाईल हात लावला.
दादाची काय आणि काकी मला म्हणतात, काय म्हणत होता तू बोल, मला मी नव्हतं म्हणत.
हा ना, थांब इथं बघत होते.
यो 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 यो
म्हणलं त्यांना करायला लावलं, मग आत्या कुठे?
आत्या नाही काकी.
तू म्हणा काकी कुठे काकी?
हा काकी. हा
मटकी कुठे मोडायला?
सगळं घेतलं ते बघ त्याच्यात आहे का मटकी.
आणली का?
हा आणली आहे पण मटकी त्याच्यातच आहे.
कशाची भाजी भाजी चालली?
अहो नाही याच्यात. कडी कढीपत्ता टाकला का?
आत्याला विचार. हम्म.
बघा व्हिडिओ देण्यासाठी
आईला आईला विचार बरं, आईला विचार,
हो काकी.
बाजीराव क्रेडिट नाही घ्यायचं लगेच शाण्या.
आईला म्हणा मटकी कुठे विचार.
बघा आता आम्ही स्वयंपाक करतोय आणि हा मध्ये मध्ये येऊन चमचा हलवतोय.
बघा, मी मसाले हलवल्यामुळे भाजी एकदम चांगली.
मी भाजी करते, मी सगळी तयारी केली आणि हा मध्ये येऊन स्वतः क्रेडिट घेतोय.
तूने मेरी
हे चुकीचं आहे. मी ना हे असा मसाला हे करतोय ना, त्याच्यामुळे ती भाजी चांगली होणार आहे.
सगळी करायची का आत्या मटकी?
हा करा मग, माणसं आहेत जेवाया.
आणि हे धुतली का? धुवून घेऊ, धुत धुवून घेऊ ना.
नाही नाही, धुतल्या नाही. हा.
याच्यात पाणीच नाही,
कळशी घे ना.
याच्यातच
थांब, तिकडे कळशी.
मम्मा,
गावात जायचे आपल्याला.
आई नारळ दिला.
नाही.
आरोहीला भेटला का नाही तू?
सोबत जायचं सगळ्यांनी.
आपल्याला सगळं जायचंय, साडी ते घेऊन सगळे गाडीत जाऊ, मग नारळ घेऊ.
होय रे, आरोहीला भेटला का नाही?
थांब.
कुठे ती भेटली का नाही मला?
अथर्व बरोबर गेली, सकाळपासून वाट
आपण गाडी घेतोय.
गाडी मो बारकी गाडी का?
बघती जा.
काय माहिती ती तिकडं असेल. मला नाही.
सगळी जाऊ मोठ्या गाडीत.
अरे सगळे सोबत जाऊ.
आत्या येऊ दे ना, मोठ्या गाडीत जाऊ, साडी घेतली सगळं.
ह्यावेळेस इच्छाच नाही गा याच्यात जायची, यात्रेत जायची.
हा.
तो बी येतो थांब.
गेलो.
झाला का तो व्हिडिओ मम्मा?
का
काम आहे माझा.
आधी सगळे यायचे होय का की यात्रेच्या टायमाला आख सगळे यायचे.
हं? कोणीच नव्हतं, मला तर असं झालं उगाच आलं, कोणीच नव्हतं.
कधी? आज माझी मम्मी आली नाही म्हणून तुम्हाला असं वाटतंय कोणीच आलं नाही.
हा. हो.
किती किती वर्चस्व आहे मग
बाता जाकन का नाही ठेवलं?
आता ठेवायचं पाणी आटल्यावर थोडं.
पप्पांच्या याच्यात लॉगिन आहे.
ते काढ अजून पु- थोडं पुऱ्यांना लागेल चपाती.
मग याच्यात काढून डायरेक्ट कडे.
हम्म.
कसं पुऱ्या पटापटा तळून निघते.
किती करायच्यात पण? फक्त दहा बारा तर करायचे.
नाही, काळूबाईला सात, दिव्याला सात आणि हे लक्ष्मीला सात, किती झाले?
हां, सात एकवीस.
आणि मग महादेवाला एक, दोन आहे.
यंत्र आहे ना, मी आणलेलं इथे एक.
बारीक बारीक करायची आता.
मग बारीक द्यायचा उंडा.
तेव्हा यंत्र घ्यावं लागेल. आणि
कुठे
तर तिथे पुढं मारुतीला एक, महादेवाला एक, भैरवाला एक, पंचवीस तीस करा.
लय मटकी
यंत्र? यंत्राची अवस्था तर लय बेकार आहे.
मी घे वापरच नाही बाय, आहे तसंच आहे. मग काय ठेवायची का थोडी?
मट हा, लय होईल. एवढं कोण खाणार? शेवगा आहे.
हा, मग राहू दे थोडी.
ताईंनी मस्त इथं मटकीची भाजी शिजायला टाकली आहे. आता आत्या एवढे निवत करायचे आकडा सांगून गेल्यात. आता अजून आम्हाला भात टाकला इथं पातेल्यामध्ये, त्याच्यामध्ये पातेल्यामध्ये भात घातलाय. हे पहा, झालाय भात, झाला वाटतं ना, झालाय भात.
हम्म.
आता निवत करायची, निवत भरायची, मग गावात जायचं देवाला. तसे तर सगळे जाऊन आले असतील, आता आम्हीच लेट झाले जायला. आता आवरून पटापट आवरायचं, देवाच्या पाया पडून यायचं, मग बाकीचा स्वयंपाक आल्यावर करू म्हणलं. कारण तिकडं नाही का गावात आहे ना उशीर होईल लई, मग गर्दी पण होईल ना, त्याच्यामुळे म्हणलं लवकर जाऊन येऊ. आता मुळात मलाच यायला उशीर झाला आहे, त्याच्यामुळे आता पटापट आवरतो आणि निवत घेऊन आम्ही गावात दर्शनाला जातो.
नाही, हे हे.
हाते शिलाई पंधरा रुपये लागले. कुठे आहे आईचं पण डबा कुठे आहे काय नको?
कोणता डबा पाहिजे?
ते पिवळा आपला देऊ येऊ दे.
कशाला?
राहत नाही.
नको बाई, जाऊ दे. बाय दुखत कुठं राहिलं.
हा टाकले.
राह, जाऊ दे, जा- जा काही नाही.
नको नको, मटकीची भाजी केली.
किती करायच्या आत्या?
हं.
कितीच तसेच करा ना. आता माय नाही एवढं डोक्यात, पण ते तिथं वर चौदा, माझ्या ते दोन.
चौदा कुठं जाते?
राहू दे, परफेक्ट.
थोड्या नको ना.
नाही, तोडायला काय लागते त्याला, अडकायला लागायचं फक्त.
लई लांब निघाला होता.
त्याला काय ते काय हातात नाही येणार, असं प्रेस केलं की झालं, त्याचं काय नाही.
खेळ का तर पडून गेला असेल त्याचं.
असं पाहिलं असेल ते.
नट होता त्याला, त्याला हे पण होतं, नट होता आणि खिळा बी होता.
काय पैसे काय
आले असेल जवळपास.
गॅस
लाव बरं फोन कुठपर्यंत आला.
आणा मोबाईल तेवढा.
कुठं तो मोबाईल बघायला हो?
तिथे माई बोटच काय काय झाले काय
काय चावलं बिवलं का?
चावलं नाही काही.
चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा
क्रीम लावू का?
दिवस करा दिवस भरा तो.
चौदा पंधरा सोळा सतरा अठरा.
वर हात करून
होय.
थांबा, मला पण लावू द्या. नंतर टाकायची. कस काय?
का वहिनी ये ना इकडं.
कोण कोण आणलं?
गणेश मी दादाचं मोठं पोर ना आणा. आता पहिले ज्ञान टाकाय
धर.
जाऊ का आणा?
हा, तुमचं म्हणलं राहा उद्या शर्दी सोडाय
नको नको
राह, उद्या तुम्हाला साडी आणते जाणे राह.
राहा.
नको, साडी पैसे काय नाही.
होय, राहा ही उद्या शर्दी जायचं सोडाय.
राह राह राह.
साडी साडी पैसे काय कोण मला सोडवा येईन जाईन, कायला कुटाणा करतो. माझं एक दुखते
येईन आहे का तसे दोन दिवस झाले
आहे मग, पण नको.
राह की.
मी मी टाकलं राहील.
त्याच्याकडे काम नव्हतं आणि नेमकं काम घेतलं आणि मग ते त्याला कुठं उरकात एक पंधरा दिवस, आता पंधरा सोळा दिवस झाले काम त्याला. मग आज म्हणला नाही गाड्या थोडंफार
गॅस कमी केला.
हा, कमी केला.
ठेवतो.
हो, गेले का?
हा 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 वरण हटलंच नाही.
वरण भात झालं का? वरण भात
मस्त भाजी घ्यायची, वरण नाही हटलं. हटायची का बारक्या पातेल्यात?
फोडणी दिली असतील थोडी, फोडणी दिली असतील.
हा लसूण सोलू का का तळू मी?
नाही नाही, याला काही नाही, पुऱ्या करते मी.
मग मी लसूण करते, सोलते, मग देते फोडणी.
एवढं पीठ मळ, एवढंच पीठ मळलंय का? हां,
एवढ्या चपात्या आहेत म्हणलं, मग लागल्यावर करता येईल. हो.
काय बघा आता.
नाही काय नाही.
आपल्याला जा- येता येत नाही.
दहावी सोडली मी, दहावीची परीक्षा झाली आणि इथं एम I D C
सांभाळून बरं तिथं बरोबर देवापाशी गाडी जाते बरं.
तर आम्ही चाललोय आता देवाच्या दर्शनाला गावात मंदिरामध्ये. आणि तुम्ही पाहिलंच किती ट्रॅफिक आहे, मी तुम्हाला दाखवते. चौकात आहे ना, कसं ती दुकानं आलेत ना, म्हणजे थोडक्यात तुळशीबाग, त्याच्यामुळं गा गर्दी होती. दोन गाड्या काय बसत नाही आणि टू व्हीलर आले, पाहुण्यांच्या गाड्या येणं जाणं, यात्रेमुळं गर्दी थोडी जास्तच आहे.
ओ नमस्कार.
तर आता आपण चाललेलो आहे मंदिरात दर्शनासाठी. तर पाठीमागं बी मी माझ्या व्हिडिओमध्ये सा दाखवलं होतं की आमचा मा लोकवस्ती एका बाजूला आणि देव एका बाजूला आहे. तसं आहे ना, इकडं एकदम सुनसान आहे. आता इथं थोडेसेच भाविक राहिले होते दर्शनाचे आणि आम्ही पण गेलो त्याच्यात. त्यामुळे आता मंदिर आहे ना गाभारा थोडासा छोटासा आहे, त्यामुळे ना आतमध्ये फक्त पुजारी आणि दोन किंवा तीनच लोक बसू शकतात. त्याच्यामुळे मग आम्ही थोडंसं पाठीमागं थांबलो आणि निवांत दर्शन घेतलं छान. आधी ताईंनी हळदी कुंकू लावलं, देवीला नैवेद्य ठेवला. त्याच्यानंतर साडीची पिशवी माझ्याकडे होती, साडी साडी ब्लाऊज पीस, ओटी भरायचं सगळं सामान माझ्याकडेच होतं. तर ते पुजारी काका मला म्हणत होते, का गं पुरीने एवढं लेट आले? तर <laughs> ते त्यांना कुठं सांगणार की आता आयुषचे पण पेपर होते आणि मग एवढं काही सांगत नाही बसले मी. त्यांना एवढंच म्हटलं की हो झाला उशीरच झाला ह्या वर्षी जरासा. आणि मग छान अशी साडी आणली होती आम्ही हिरव्या कलरची, मस्त देवीची ओटी भरली, दर्शन घेतलं ताईंनी आणि मी, आम्ही दोघींनी पण देवीची ओटी भरली छान. तर हे आहे आमच्या गावातलं काळूबाईचं मंदिर. मी पाठीमागं पण सांगितलं होतं की आमच्या गावात यात्रा ही काळूबाईच्या देवीची असते, त्यामुळं आम्ही दरवर्षी पौष महिन्यात पण काळूबाईला दर्शनासाठी जातो. तर मंदिर छोटंसंच आहे पण देवीचा महिमा खूप मोठा आहे आणि खूप जास्त आहे आणि मला तर त्याचे खूप अनुभव आलेत, त्यामुळे माझी काळूबाईवर पण आहे ना खूप मनापासून श्रद्धा आहे. त्याच्यानंतर बघा मी नारळ वळून घेतला आहे. आता बाहेर गेले ना की तो नारळ मी बाहेर मंदिराच्या बाहेर वाढवण्याची जागा आहे ना, म्हणजे फोडण्याची, तिथं मी तो नारळ आमच्या साहेबांना नाहीतर कुणाला मुला. तर हे बघा आत्ता वाजलेत रात्रीचे साडेदहा आणि आमचं आता जेवण करून झाले. आता हे किचन वगैरे आवरायचं आहे. आता गॅस इथं खाली घेऊन आम्ही स्वयंपाक केला आहे. आणि आता ताई आहे ना बाहेर भांडे घासतात, इथं बाहेर दिसतात का भांडी पाठीमागं. तर आता भांडी घासायची, सगळं आवरायचं आणि मग झोपायचं. तर यात्रेचा पहिला पार्ट म्हणून हा व्हिडिओ मी अपलोड करीन. यात्रेचा दुसरा पार्ट दुसरा उद्या म्हणजे नवीन व्हिडिओ शूट करीन सकाळपासून. तर कसा वाटला आमच्या यात्रेचा व्हिडिओ ते कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग टाटा, बाय बाय.